पंढरपूरमध्ये विठ्ठल मंदिर परिसरातील मंगल लॉजवर पोलिसांनी धाड टाकून या लॉजवर व्यवसाय वेश्या व्यवसाय करणाऱ्या लॉज चालकासह दोन जोडप्यांना ताब्यात घेतले आहे. पंढरपूर शहरातील विठ्ठल मंदिर परिसरातील पश्चिमद्वार समोरच्या मंगल लॉजवर आज पंढरपूर शहर पोलिसांनी धाड टाकून कारवाई केली. यामध्ये येथे व्यवसाय करणाऱ्या लॉज मालकासह दोन जोडप्यांना ताब्यात घेण्यात आल्याची माहिती व त्याची चौकशी सुरू असल्याची माहिती पंढरपूर शहर पोलीस ठाण्याचे क्राईम ब्रांचचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गोसावी यांनी पंढरपूर लाईव्हशी बोलताना आज दिली. महाराष्ट्राची आध्यात्मिक राजधानी असणाऱ्या भूवैकुंठ पंढरपूरमध्ये प्रत्यक्ष पांडुरंगाच्या मंदिर परिसरातच वेश्या व्यवसाय कर वेश्या व्यवसायाला थारा देणाऱ्या या लॉजवर कायमस्वरूपी बंदी आणून लॉज चालकावर कडक कारवाई करावी अशी मागणी पंढरपूर शहरातील नागरिकांसह भाविकांमधून होत आहे.